श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुढीपाडव्यानंतर येणारा सण म्हणजे श्री रामनवमी. श्री रामनवमी या महिन्यात श्रीरामाचा जन्म झाला होता, म्हणून श्री रामनवमी खूप उत्साहात आपण साजरा करत असतो. आणि गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री सुरू होते, ती रामनवमीच्या दिवशी संपते. श्री रामनवमीच्या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी व्रत केले जाते. याने आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. परंतु प्रश्न पडतो की रामाची पूजा कशी करावी, कारण प्रत्येकाच्या घरात रामाची मूर्ती, रामाचा फोटो असतोच असे नाही. बऱ्याचशा लोकांच्या घरात रामाची मूर्ती किंवा रामाचा फोटो नसतो. तर अशा वेळेस काय करावे? तर इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे विष्णूचाच अवतार ram होते आणि विष्णूचेच अवतार श्रीकृष्णसुद्धा होते. तर तुम्ही विष्णूची पूजासुद्धा केली तरी चालेल, रामाचीच पूजा समजली जाते. किंवा मग तुम्ही कृष्णाची पूजा केली तरी चालेल, ती रामाची पूजा समजली जाते. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्ण किंवा विष्णूचा फोटो किंवा विष्णूची मूर्ती असतेच. लक्ष्मीसोबत विष्णू विराजमान असलेला फोटोसुद्धा आपल्या घरात असतो. त्याच मूर्तीचा किंवा त्याच फोटोची तुम्ही पूजा या दिवशी करावी. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून संपूर्ण घरभर गोमूत्र शिंपडावे. नंतर देवघरासमोर बसून सगळ्यात आधी देवांना स्वच्छ आंघोळ घालावी, त्याचे अभिषेक करावे. नंतर श्रीरामाची मूर्ती असेल किंवा विष्णूची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, त्यांना स्वच्छ धुवून पुसून त्यांना अष्टगंध लावावा. त्यानंतर अक्षदा फूल वाहून त्यांची पूजा करावी. दूध साखरेचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे आणि अशा रीतीने त्यांचे पूजन करावे. त्यानंतर 11 वेळेस तुम्ही रामाचा मंत्र बोलावा. रामाचा मंत्र खूप सोपा आहे, तुम्ही रामाचा मंत्र बोलू शकता. तो म्हणजे श्री ram जय ram जय जय ram. हा 11 वेळेस तुम्ही मंत्र बोलावा. त्यानंतर श्रीरामाची आरती करावी, धूप अगरबत्ती ओवाळावी आणि श्रीरामाला दुपारी आणि रात्री जो नैवेद्य केला असेल तो नैवेद्य दाखवावा. अशा रीतीने श्री रामनवमीच्या दिवशी तुम्ही रामाचे पूजन करू शकता. जय श्रीराम.